आणि घराला कलंक लावण्याचं काम आज बहुतांश मुलं आणि मुली करताना आपल्याला दिसत आहे. हे का झालं याचं चिंतन आपण करत नाही. आपल्या घरामध्ये तो संस्कार झाला नाही. पण अजूनही वेळ गेलेली नाही. मी आपल्याला विनंती करेन, सगळ्यांनी ते प्रयोग घरामध्ये करा. आपण सगळ्या मायमाऊली आहात इथं, आपल्याला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. तुम्ही दररोज स्वयंपाक करता, बरोबर आहे? अरे एखाद्या दिवस धाब्यावर जात असाल सोडून द्या, पण दररोज घरामध्ये स्वयंपाक तुम्ही करा. स्वयंपाक करता म्हणजे आपल्याला स्वयंपाकाला साधारण सकाळचा स्वयंपाक असेल किती वेळ लागतो? एक तासामध्ये होतो स्वयंपाक. संध्याकाळच्या वेळी परत एक तास. मी तुम्हाला विनंती करणार आहे, एका काळजीपूर्वक, सकाळी आपण स्वयंपाकाला सुरुवात केल्यानंतर, स्वयंपाक सुरुवात केली की श्रीराम जयराम जयराम म्हणायला सुरुवात करायची. मग सासूनी सुनेशी बोलायचं नाही, सुनेनी सासूशी नाही, आपलं आपलं काम करत करत श्रीराम जयराम जय जयराम म्हणत म्हणत आपला स्वयंपाक पूर्ण करायचा. आणि स्वयंपाक हा 2 वेळा 2 तास, बरोबर आहे? तो तुम्ही जे जेवण बनवलेलं असतं ते नामस्मरणामध्ये बनवलेलं जेवण हा जेवण राहत नाही, तर तो प्रसाद होतो. लक्षात येत आहे? दररोज घरामध्ये गोंदवल्याला जाण्याची सुद्धा गरज नाही. दररोज गोंदवले घरात आहे. लक्षात येत आहे? दररोज तुम्ही गोंदवल्याचा प्रसाद घरामध्ये बनवू शकता.